हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांनी तर मजेतच राहायला हवं आणि मी सुद्धा खूप खूप मजेत आहे. तर पहा, मी कालच आपला व्लॉग अपलोड होणार होता. कालच मी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकलं होतं की 4 वाजता आपला व्लॉग येईल. तर काल काय झालं की जे मी टीटीचं इंजेक्शन घेतलं होतं ना, त्यामुळं मला जास्तच कणकणी आल्यासारखं झालं आणि मग व्लॉग वगैरे काय बनवला नाही. मी झोपले, थोडासा आराम केला, कारण की थोडासा ताप वगैरे आला होता, पाय पण दुखत होता आणि मग त्यामुळे ना कालचा व्हिडिओ काय मी शूट नाही केला आणि शूट करून एडिटिंग मग पोस्ट ह्या सगळ्या गोष्टी बाजूलाच ठेवल्या. त्यामुळे मी कम्युनिटी पोस्टसुद्धा डिलीट केली. आणि त्या पोस्टला पण एक कमेंट होती की तू आफ्टर डिलेवरी म्हणजे तुझी जी पहिली डिलेवरी झाली त्यानंतर ना तू तुझं पोट आणि तुझं वजन कसं कमी केलं ते सांग, म्हणजे काही भरपूर लेडीजला त्याचा पण फायदा होईल. सो मी ती तुम्ही जर आता चेक करायला गेला तर ती पोस्ट मी डिलीट केलेली आहे, बट त्या कमेंटचा स्क्रीनशॉट ठेवला होता मारून पोस्ट डिलीट करायच्या आधी. म्हटलं हे पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगूयात. सो ते पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि आज मी सकाळीच व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. केस बघताय तुम्ही ओलेच आहेत अजून, कारण की ना मला अजून एक प्रमोशन पण करायचं आहे, जे की हे पहा तुम्हाला पाहायला भेटेलच ह्याचं प्रमोशन. हे हॉट एअर ब्रश आहे, म्हणजे याचं त्याच्यामुळेच मी अजून केस फक्त आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली, कारण की काल गुरुवार होता आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार उद्यापनाचं होतं. काल उद्यापन झालं, सो त्यासाठी ना मग ती पूजा वगैरे आत्ता सगळी देवपूजा वगैरे केली आणि लगेच पटकन आपला व्हिडिओ शूट करायला घेतला. म्हटलं बाकीचे कामं नंतर होतात, मग काय होतं कामांनी व्हिडिओ शूट करायला कंटाळा येतो आणि मग व्हिडिओ शूट होत नाही. सो ह्याचं पण मला प्रमोशन करायचं आहे, त्यामुळे अजून केस ओलेच ठेवले. तुम्ही भरपूर रील्समध्ये बघितलं असेल याच्या, आता भरपूर रील्स सध्या याच्यावरती म्हणजे ॲड करतात बाकीचे जे इन्फ्लुएन्सर आहेत. सो ते केस एकदम स्ट्रेट होतात आणि सोबतच केस सुकतात पण, म्हणजे ड्रायरपेक्षा खूप भारी आहे. सो याचं पण प्रमोशन तुम्हाला पाहायला भेटेल. सोबतच आज मी तुम्हाला माझं ज्वेलरीचं कलेक्शन जे आहे सो ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याच्या आधी एक कमेंट होती की तुझं ज्वेलरीचं कलेक्शन दाखव. त्याचबरोबर मी 2 दिवसापूर्वी लाईव्ह घेतलं होतं, लाईव्हमध्ये पण कमेंट होती की तुझं ज्वेलरीचं कलेक्शन शेअर कर. तर म्हटलं चला आपण एक ज्वेलरीचं कलेक्शनवरती व्हिडिओ घेऊन येऊयात. सो हा जो व्लॉग आहे सो यामध्ये मी तुम्हाला माझं ज्वेलरीचं कलेक्शन दाखवणार आहे, जे की माझ्याकडे थोड्याफार <laughs> काही आहेत ज्वेलरीज होत्या, ज्या की मी काही परचेस केलेल्या आहेत, पण बऱ्यापैकी ज्या आहेत ना त्या प्रमोशनसाठीच आलेल्या आहेत. त्याचबरोबर जो कालचा म्हणजे कालची जी कमेंट होती त्याचा आधी रिप्लाय करते की तू पहिल्या प्रेग्नेन्सी झाल्याच्यानंतर म्हणजे डिलेवरी झाल्याच्यानंतर तुझं पोट कसं कमी केलं प्लस वजन कसं कमी केलं, तर यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. तरीसुद्धा मी सांगते की मी असं काहीच केलं नव्हतं की माझं वजन कमी व्हावं आणि पोट कमी व्हावं. जसं की तुम्हाला माहीतच आहे डिलेवरी झाली की ती पोटाला बांधायला वगैरे देतात. सो मी ते पण काही केलं नव्हतं, कारण की ना पोट बांधलं ना तर मला श्वास घ्यायला तकलीफ होत होती आणि एकतर ना मला असं दम कोंडल्यासारखं होत होता. सो त्यासाठी ना मग मी ते बांधलं वगैरे पण काहीच नव्हतं, पण मला असं पोट दिसलंच नाही. तब्येत एकदम लुकडी सुकडी असल्यामुळं ना, आणि तशी लुकडी तब्येत करण्यासाठी म्हणजे बारीक होण्यासाठी पण मी असं काहीच केलं नाही. म्हणजे काही जण खूप करतात, हे खा हे पी ह्या सगळ्या गोष्टी, पण मी तसं काही केलं नाही. माझी तब्येत आपोआपच कमी झाली. म्हणजे शौर्य एक 5 ते 6 महिन्याचं होईपर्यंत मी एकदम अशी लुकडी झालेली होते, पण आता काय माहीत काय होतं आहे ह्या डिलेवरीमध्ये. तर असो, पहिली डिलेवरी माझी खूपच डेंजरस गेली आहे. म्हणजे सगळ्या काही गोष्टी जर आपल्याला कराव्या लागल्या ना तर मला वाटते की वजन आपलं वाढत नाही, आपला तेवढा व्यायाम पण होतो. आणि काय होतं की जास्तच जर आराम केला ना शरीराला जास्त सुस्ती येते आणि जास्त सारखी झोप ह्या त्या गोष्टींना मग वजन पण वाढतं. खायचं आणि झोपायचं ह्या सगळ्या जर गोष्टी झाल्या ना तर मग वजन वाढतं, शरीर आपलं ॲक्टिव्ह राहत नाही. सो त्यासाठी काम करणं, आराम पण तितकाच गरजेचा आहे, पण काम पण तितकंच गरजेचं आहे. म्हणजे त्याने कमीत कमी आपला थोडासा तरी व्यायाम होतो. आणि पहिली एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर पण करायची आहे, जी की मी थोडी फास्ट शॉर्टकटमध्ये सांगते, कारण की आपल्याला कलेक्शनकडे पण वळायचं आहे, कारण हा जो व्लॉग आहे सो कलेक्शनचा आहे. बट मी तुमच्यासोबत ती एक गोष्ट शेअर करते जी की मला त्या कमेंटवरूनच आठवली, म्हटलं पहिलं आपण थोडंसं शेअर करावं. तर पहिले ना मला 12 मार्च दिली होती शौर्याच्या वेळी, जी डेट होती ना त्याची, सो ती 12 मार्च दिली होती. मग मी काय करायचे, करायला तर कोणी नव्हतं, कारण की आमचं त्यावेळेस नवीनच लग्न झालेलं होतं आणि शौर्य 1 वर्षाच्या आत मला राहिला होता. मग तेव्हा एवढं कोणी बोलत पण नव्हतं आमच्यासोबत, सांगण्यासारखं पण असं कोणी नव्हतं की ह्या गोष्टी कर, ह्या करू नको, आपणच स्वतःहून करायच्या. त्याचबरोबर मला असं काही हे पण नव्हतं, म्हणजे माझं यूट्यूब चॅनल नव्हतं, इन्स्टा नव्हतं, प्लस माझ्याकडं मोबाईल होता, पण त्याच्यावरती ना फक्त मी गेम खेळायचे, कॅरम वगैरे याचा मला खूप नाद होता. तर दिवसभर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चालू असायच्या, घरातली कामं आवरायची, आराम करायचा, खायचं प्यायचं आणि मग मोबाईलवरती गेम वगैरे खेळायचं. म्हणजे असं यूट्यूब, इन्स्टा, व्हिडिओ याचा असं काहीच मला म्हणजे पहिला नाद नव्हता, तर तो आत्ता जस्ट झाला आहे. तर त्यामुळे ना मग बऱ्यापैकी काय करतात, आता तर व्हिडिओमध्ये बघून खूप काही गोष्टी आपल्याला कळतात की जरी डिलेवरीची बॅग पॅकिंग असू द्या, तर पहिलं मला एवढं काहीच माहीत नव्हतं. आता सगळ्या काही गोष्टी बॅग पॅकिंग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला पण भेटतात की समोरचे काय घेऊन जातात, आपण काय घेऊन जाऊ, आपल्याला पण थोडाफार एक्सपिरियन्स येतो. सो मी आता ना ह्यावेळी ना खूप लवकर अशी माझी बॅग पॅकिंग करून ठेवणार आहे, जी की डिलेवरीला जायच्या टायमिंगला तुम्हाला याच्या पुढचे व्हिडिओ ते पाहायला भेटतीलच. पण माझं आधीचं काय झालं होतं, 12 तारीख दिली होती डिलेवरीची, म्हणजे दिवस होईल वरचे दिवस पकडून 12 तारीख होती. मग आम्ही 11 तारखेला गेलो, हॉस्पिटलमध्ये. त्यानंतर ना 12 तारखेला पण गेलो, म्हणजे दिवस भरलेलेच होते ना, सो त्यासाठी दुखत वगैरे माझं काहीच नव्हतं, मला काही त्रास पण नव्हता. पण एक दिवस भरले ना की म्हणतात जास्त दिवस नाही झाले पाहिजेत, म्हणजे बाळशी वगैरे करतं पोटामध्ये किंवा खूप काही मग गोष्टी होतात. सो त्यासाठी लवकरच टायमातच डिलिव्हरी झालेलं चांगलं असतं. बट माझी काही झाली नाही. त्यानंतर ना डॉक्टर म्हणले 4-5 दिवसांनी परत चक्कर मारा. मग आम्ही परत 4-5 दिवसांनी चक्कर मारायला गेलो. म्हणजे जेव्हा आम्ही 2 वेळेस गेलो ना, दोन्हीही वेळेस जे काही होतं ना, म्हणजे आपण बाळ घ्यायला आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला काही गोष्टी घेऊन जातो, ह्या सगळ्या गोष्टी बॅग पॅकिंग करून आम्ही घेऊन जात होतो. 2 वेळेस त्या गोष्टी आम्ही घेऊन गेलो. म्हणजे आत्ता जर आठवलं ना तर ते एवढं हसायला येतं ना की इतके वेडं होतो का, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पण घेऊन जायच्या, परत रिटर्न घेऊन यायच्या. अक्षरशः डॉक्टरसुद्धा हसायचे की डॉक्टर म्हणायचे नाही अजून वेळ आहे, आपण बघू 1-2 दिवस अजून. शेवटचं जेव्हा 2 वेळेस गेलो ना तर तेव्हा डॉक्टर म्हटले की अजून पण काहीच दुखत नाही आहे आणि काही त्रास पण नाही आहे. डॉक्टरांनी सोनोग्राफी केली, सो ते म्हटले आपण अजून 2 दिवस बघूयात, तुम्ही घरी जा निवांत. 2 दिवसामध्ये दुखू किंवा न दुखू तुम्ही म्हणजे तुमची आता ही बॅग जी घेऊन आलेत ना ती घेऊन या, <laughs> आपण डिलिव्हरी करून घेऊ. मग काय केलं, घरी आलो. घरी आल्याच्या नंतर ना एक दिवस झाला, दुसऱ्या दिवशी रात्रीच माझं दुखायला लागलं. मग 12 वाजता दुखायला लागलं होतं, थोडं थोडंसं दुखायला लागलं. नेमकं काय झालं, आता मला माहीत होतं माझं करण्यासारखं कुणी नाही आहे, त्यामुळं मग मी काय करायचे, 9वा महिना मला जेव्हापासून लागला ना तेव्हापासून सगळी जी कामं होती ना घरातली, मग ती भांडी, किचन आवरणं, फरशी, ह्या सगळ्या गोष्टी ना सगळ्या जिथल्या तिथं क्लीन करून मग मी रात्री झोपायचे. आता जेव्हा आपले दिवस भरतात ना, एक लेडीज समजू शकते की तिला आरामाची किती गरज असते किंवा आराम करूच वाटतो, म्हणजे या सगळ्या कामाचा पण कंटाळा येतो. 9व्या महिन्यात जेव्हा डिलेवरीच्या टायमिंगच्या वेळी तर खूप जास्त कंटाळा येतो. पोट आपलं एकतर मोठं झालेलं असतं, बाळ पूर्णपणे तयार झालेलं असतं, वजन वाढलेलं असतं, प्लस उठा बसायला पण आपल्याला त्रास होतो, ह्या सगळ्या गोष्टी पण असतात. त्यामुळं तरीसुद्धा मी कसं तरी करायचेच काम, कारण की मला माहीत होतं मी डिलेवरी करून आले ना घरी की ह्या सगळ्या गोष्टी मलाच करायच्यात आणि कधी दुखतं हे पण सांगता येत नाही. त्यामुळं मग काय केलं, रोज काम आवरायचे, रोज काम आवरायचे. पण आता 12 तारीख दिली तरी पण एवढे दिवस झाले, 20-19 तारखेपर्यंतसुद्धा माझी डिलिव्हरी झाली नाही. 19 तारखेपर्यंत, 19 तारखेला काय झालं, मी वैतागले. मी म्हटले काय माझं दुखत पण नाही, डिलिव्हरी पण होईना आणि मला कामाचा पण कंटाळा आला आहे. मग त्या दिवशी बनवलं होतं मी नॉनव्हेज, म्हणजे डिलिव्हरीला जायच्या आदल्या दिवशी नॉनव्हेज बनवलं होतं.
आणि असं आहे, मी जर नॉनव्हेज बनवलं ना तर त्यामध्ये बिर्याणी प्लस भाजी, भाकरी किंवा मग फ्राय ह्या सगळ्या गोष्टी 2-3 माझे प्रकार असतातच बनवलेले, कारण की आवडतात. मग असे 2-3 प्रकार बनवले की सकाळी बनवले संध्याकाळचं पण होऊन जातं, अशा हिशोबात मी बनवते. नॉनव्हेज असेल तर आपण 2 घास जरा जास्त खातो, त्यामुळं माझं कधीही थोडंसं जास्तच असतं बनवलेलं. सो मग काय केलं, जेवण वगैरे केलं आणि सगळे जे भांडे होते ना ते सगळे तसेच ठेवले. म्हटलं माझं दुखत पण नाही आणि ते रोजच घासायचे, रोजच हे सगळा पसारा तसाच ठेवला आणि मी झोपले. जवळपास 10-10:30च्या दरम्यान मी झोपले. मला झोप पण लागली, पण 12 वाजता माझं दुखायला लागलं. आता जेव्हा फर्स्ट टाईम आपल्याला कुठलीही गोष्ट असू द्या, फर्स्ट टाईम आपल्याला त्याच्यातलं काहीच नॉलेज नसतं, काहीच कळत नाही. आणि मग 12 वाजता माझं दुखायला लागलं, पण मला काय वाटायचं की असं दुखायला लागलं आहे, म्हणजे आता पोट दुखतंय तर असंच नॉर्मल आपलं कसं पोट दुखतं तसंच पोट दुखतंय आणि प्रेग्नन्सीमध्ये बऱ्यापैकी त्रास होतच असतो. मग मला त्यावेळी वाटलं की असंच दुखतंय, म्हणजे आता हे रोजच दुखतंय, हे काय रोजचंच दुखणं आहे. मग रात्री 12 वाजता, 12 12:30 हे म्हणायचे ह्या अंगावर झोप, त्या अंगावर झोप, काय उठून बस थोड्या वेळ, मोबाईल बघ, TV लावला. पण मग काय व्हायचं, थोडं वेळ बरं वाटायचं, मी परत थोडं वेळ झोपायचे. त्यानंतर ना 12:30 12:45 झाला, म्हटलं आपण थोडंसं बाहेर चकरा मारू. हे म्हटलं मग चल फिर. तेव्हा ना आमचं एक कुत्रं होतं आणि एक मांजर पण होती, म्हणजे ते दोघं जण आणि आम्ही दोघं जण असे ना आम्ही रात्री 12:30 12:45च्या दरम्यान असे रोडला फिरत होतो. म्हणजे जरा मला फिरून जरा बरं वाटलं, पण मला माहीत नव्हतं की त्या कळा येत आहेत मला. म्हणजे स्टार्टिंगला आपल्याला काहीच कळत नाही, आपलं नॉलेज नसतं. आता बऱ्यापैकी कळते की ह्या सगळ्या गोष्टी आपण पहिल्या ज्या अनुभवल्यात ना तर त्या माणूस दुसऱ्या वेळेस थोडंसं नीट राहतं, पण पहिल्या वेळेस कसं माहीत नव्हतं. 12:45 वाजला, मला चालून चालून कंटाळा आला. मग म्हटलं, हे म्हटले चला आता थोडं वेळ बस, बाहेर हवेला बसले. बसल्याच्यानंतर म्हटलं आता बरं वाटतंय. मग म्हटलं चला थोडा वेळ झोपूया, कारण की 1:45 झाले होते. 2च्या नंतर ना मग मला थोडीशी झोप लागली, परत उठले, कारण की मग जास्त दुखायला लागलं. 2च्या नंतर जास्तच त्रास व्हायला लागला आणि मग ना 2च्या नंतर जास्त त्रास व्हायला लागला. मग म्हटलं आता मला अजिबात त्रास सहन होत नाही. हे म्हटले मग मी गाडी आणतो, आपण जाऊ मग हॉस्पिटलमध्ये. आम्ही 2 वाजता हॉस्पिटलमध्ये गेलो. गेल्याच्या नंतर ना माझं सकाळी 7 वाजेपर्यंत प्रमाणाच्या बाहेर दुखायला लागलं आणि डॉक्टर म्हटले नॉर्मल डिलिव्हरी होईल तुझी, सीझर करायची काहीच गरज नाही आहे. पण मला त्यावेळी इतका त्रास होत होता, मी म्हणायचे नाही माझं सीझर करा, कारण की मला असं झालं होतं ना की कधी माझी डिलिव्हरी होईल, मग ती नॉर्मल असू द्या सीझर असू द्या. पहिल्यांदा आपल्याला काहीच कळत नाही नॉर्मल कसा त्रास होतो आणि सीझरला कसा त्रास होतो. बट डॉक्टर म्हणायचे सीझरला खूप जास्त तुला आत्ता काहीच वाटायचं नाही, पण जेव्हा तुझी भूल उतरल ना तेव्हा मग तू म्हणशील मी कशाला सीझर केलं. तर मग तरी पण मी म्हणायचे मला आता नाहीच होत कंट्रोल. सकाळी पेनलेसचं इंजेक्शन दिलं मला. मी शौर्याच्या वेळी पेनलेसचं इंजेक्शन घेतलं होतं. त्यावेळी मग पेनलेसचं इंजेक्शन घेतलं का मला थोडासा त्रास कमी झाला होता. म्हणजे कळा वगैरे आलेलं ना, पोट बाळ डायरेक्ट असं वरती यायचं, जाणवायचं आपल्याला, बट दुखत नव्हतं जास्त, त्रास थोडासा कमी होत होते. इंजेक्शन वगैरे घेतलं, डिलेवरी झाली. त्यावेळी नॉर्मल डिलेवरी झाली माझी पहिल्यांदा. पण शौर्यला ना कावीळ सांगितली होती, म्हणजे तो झाला ना तेव्हाच त्याला थोडासा पिवळसर चेहरा दिसत होता असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. मग त्याला 2 दिवस काचेमध्ये ठेवलं. मम्मी होती 2 दिवस माझ्यासोबत, माझी म्हणजे डिलेवरीच्या टायमिंगला ती माझ्यासोबत आली होती हॉस्पिटलमध्ये. पण त्याला काचेमध्ये ठेवलं. मम्मी 2 दिवस होती, त्यानंतर ना घरी आली. तिसऱ्या दिवशी पण तो काचेमध्ये होता. आणि मग ना मी ना वरती होते आणि त्याला खालच्या फ्लोअरवरती ठेवलं होतं काचेमध्ये. मग डॉक्टरांना हे म्हटले की पेशंटजवळ दोन्हीकडं मॅनेज करायला कुणी नाही आहे. मग आमची जी बाळाची आई आहे ना, सो ती बाळाजवळ घ्या तिचं बेड, म्हणजे दोघांकडेही मला लक्ष देता येईल. ते दिवस आठवले ना मला आजसुद्धा डोळ्यात पाणी येते की म्हणजे ह्यांनी ना खूप काही गोष्टी केल्यात जे की माझ्याकडं पण लक्ष देणं असू द्यात आणि त्याला पण काचेमध्ये ठेवणं असू द्यात. जेव्हा बाळ एकदम झालेलं जे बाळ असतं ना ते काचेमध्ये बिलकुल राहत नाही, तेव्हा तर खूप जास्त आम्हाला अनुभव आला आहे. म्हणजे अजिबात ते राहतच नव्हतं. एक तर त्याच्या डोळ्याला जी आहे ती पट्टी बांधून मग काचेमध्ये ठेवावं लागायचं. माझा जीव असा थोडा थोडा व्हायचा, असं वाटायचं त्याला कधी माझ्याजवळ घेईल, पण लवकर त्याला माझ्याजवळ घ्यायला जमलं नाही, कारण की मग त्याला काचेमध्ये ठेवायचं होतं. मग हे त्याला म्हणजे हे रात्रंदिवस असे जागेच होते आणि उभेच होते, कारण की त्याला काचेमध्ये ठेवलं का ते रडायचं आणि त्याला थोडा वेळ बाहेर काढलं का परत रडायचं, म्हणजे त्याला काय करावं असं काहीच कळत नव्हतं. मग त्याला दूध प्यायचं असेल तर मग थोड्या वेळ जवळ घ्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी मग अशा चालू होत्या. आणि ते आठवलं ना की एवढं एवढं वेगळं वाटतं ना, म्हणजे कसे दिवस काढलेत. पण असो, खूप वाईट काळातूनच चांगले दिवस येतात हे तर आहे नक्कीच. तर असो, ही सगळी गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केली. अजून एक जे की डिलेवरी झाली, आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर ना काय झालं, घरी येऊन एवढा राडा झालेला होता. म्हणजे जे तुम्हाला सांगितलं मी नॉनव्हेज बनवलं होतं, जे सगळे भांडे होते ना, भांडे आणि सगळा पसारा तसाच होता, कारण मी रात्री तशीच झोपले होते. तिथून आले, बाळाला एक साईडला ठेवलं आणि त्याला एक साईडला ठेवलं. त्यानंतर ना मग मी ते भांडे घासायला बसले. पहिल्यांदा असं होतं, आम्ही जिथे राहत होतो ना तर तिथे भांडे घासायचं बाहेर होतं, म्हणजे दरवाजाच्या बाहेरच होतं, बट घरात नव्हतं. आणि मग काय केलं, खाली पोते वगैरे अंथरले, कारण आता बाहेर तर भांडे घासायला जाऊ शकत नाही, हवेमुळं पण थोडं. तसं उन्हाळ्यातच डिलेवरी झाली होती मार्चमध्ये, बट तरीसुद्धा बाळाला त्रास होऊ नये म्हणून पण त्यावेळी खरं सांगायचं झाल्यानंतर मी कुठलीच काळजी घेतली नाही. मी कधी सॉक्स घातले नाही, कधी स्वेटर घातलं नाही, कधी स्कार्फ बांधलं नाही, कधी कानामध्ये कापसाचे जे आपण गोल करून घालतो ना, जे की बाळाला त्रास होऊ नये म्हणून, ते केलं नाही. त्याचबरोबर याचे जे छोटे कपडे होते ना, जे बाळाते असतात, सो ते धुवायला मी कधी गरम पाणी केलं नाही. माझे कपडे धुवायलासुद्धा मी कधी गरम पाणी केलं नाही. जेव्हापासून डिलिव्हरी करून घरी आले तेव्हा सगळं गार पाण्यात हात आणि सगळ्या काही गोष्टी केल्या. स्वयंपाक असू द्या, मग काहीही खाणं काहीही असू द्या, असं मी एकदम रिलॅक्स म्हणजे सगळ्या काही गोष्टी करत होते. त्यामुळे बाळालासुद्धा कधीच काही झालं नाही. कधी कधी काय होतं, आपण जरा जास्त जपलो ना की बाळांना जास्त त्रास होतो, असं असतंय. आणि जर ना आपण कधी कधी स्वतःकडे पण जर लक्ष नाही ना दिलं आणि करायला जर कुणी नसेल ना, तर सगळ्या काही गोष्टी मॅनेज होतात, सगळ्या काही गोष्टी करतो आणि बाळाला किंवा आईला पण त्रास होत नाही. फक्त एवढं झालं की मला आराम भेटला नाही, बट तरीसुद्धा मग ते भांडे मी तसेच पोत्यावरती बसून ते पाणी घेऊन मग ते भांडे घासले. ह्या सगळ्या गोष्टी आज जरी आठवल्या ना तरी असा जीवाला त्रास होतो. सो असू द्या, ही गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. ब्लॉग खूप मोठा झाला आहे, कारण एकतर बोलायला लागलं ना की टाईम आणि ह्या सगळ्या गोष्टी अजिबात डोक्यात राहत नाहीत. सो असं चला, हे मी तुमच्यासोबत थोडीफार जी गोष्ट होती ती शेअर केली, जी की मला कमेंटवरूनच आठवली. मग म्हटलं चला ती पण तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला जास्त वेळ न घालवता ते प्रमोशन पण करायचे, त्याचबरोबर मला ज्वेलरीचं कलेक्शन दाखवायचं आहे. तर चला आता ज्वेलरीचं कलेक्शन दाखवूयात. आता माझ्याकडे जेवढी ज्वेलरी आहे ना तेवढी मी अशी बॉक्समध्ये स्टोअर करून ठेवते. आता ही भरपूर जी ज्वेलरी आहे ना, सो ती ना मला प्रमोशनसाठीच रिसीव्ह झालेली आहे. आणि जर ज्वेलरी रिसीव्ह झाली ना त्याच्यासोबत हे असे मस्त असे बॉक्स पण भेटतात. मग त्यामुळं ना मला असं सेपरेट बॉक्स घेऊन ठेवायची पण गरज नाही पडली. हे सगळे जे बॉक्स आहेत ना सो ते तसेच आहेत, फक्त हे जे बॉक्स आहेत ना तर ते सोनपापडीचे वगैरे बॉक्स असतात, पण बाकीचे हे जे आहेत ना हे व्यवस्थित मग शोधतात पण, त्यामुळं मग मी असे स्टोअर करून ठेवलेले आहेत. आता ही सगळी ज्वेलरी मी अशी खाली मांडते आणि त्यानंतर ना मग तुम्हाला दाखवते, कारण की आता हे असं जर दाखवलं ना तर व्यवस्थित असं कळणार नाही, त्यामुळं खाली मांडते आणि त्यानंतर ना मग मी तुमच्यासोबत ती शेअर करते. म्हणजे सेपरेट सेपरेट ठेवलेले आहेत. यामध्ये ना फक्त असे इयरिंग्ज आहेत सगळे काही, मग जे काही मंगळसूत्रावरती मॅचिंग आहेत ना सो ते सुद्धा मी यामध्येच ठेवलेत. यामध्ये पण 1 ग्रॅमचं मंगळसूत्र, त्याचबरोबर खाली पण मंगळसूत्रच आहेत. त्यानंतर ना याच्यामध्ये पण हे पण मंगळसूत्र आहे आणि यामध्ये सगळे ना असे मोत्यांची ज्वेलरी, चोकर वगैरे मग ते सगळे यामध्येच ठेवले. त्यानंतर ना ह्या बॉक्समध्ये जे क्लचर वगैरे आहेत ना, एवढं काही कलेक्शन नाही क्लचरचं, बट थोडंफार आहे ना, सो ते यामध्ये ठेवते. त्यानंतर ना हे छोटे छोटे जे बॉक्स आहेत ना यामध्ये मग सगळे मंगळसूत्रात आहेत. हे पण ब्रॉडवालं मंगळसूत्र आहे, जे की मी तुम्हाला आता दाखवणारच आहे, बट ओपन करून दाखवते. यामध्ये पण मंगळसूत्र आहे. हे तुम्ही कधी भरपूर साऱ्या रील्समध्ये पाहिलेच असतील. यामध्ये सगळे नथचं कलेक्शन आहे, सगळ्या नथ यामध्ये ठेवते. आणि प्लस यामध्ये पण एक मंगळसूत्र आहे. हे खूप दिवसाचं मंगळसूत्र आहे, लग्न झालं होतं ना त्याच्यानंतर ना मी लगेच घेतलं होतं, नऊवार साडीवरती घेतलं होतं. तर आता हे सगळं मस्त असं ठेवते खाली आणि त्यानंतर ना मग दाखवते. तर मी ना आता सगळे मंगळसूत्र इथे एक साईडला असे ठेवलेत. आता स्टार्टिंगपासून तुम्हाला दाखवते. हे जे मंगळसूत्र आहे ना, तर हे मी सेपरेट असं करून ठेवते, म्हणजे हे याला जोडत नाही, कारण की काय होतं मला ना यामध्ये मग ॲडजस्ट करता येतं, आपल्याला जे पाहिजे ते पेंडेंट लावता येतं. त्यामध्ये कधी मी हे पेंडेंट लावते, त्याचबरोबर कधी हे पण लावते. हे जे आहे ना तर हे क्रिस्टलचे मणी आणि आपले जे पिवळे कलरचे मणी असतात ना, सो ते मणी आहेत. पण मग मी कधी हे पण लावते तर कधी हे पण लावते, त्यामुळे हे ॲडजस्टेबल आहे. याला पण इथे पण आहे ना हे असं ॲडजस्ट करता येतं. त्यानंतर ना हे दुसरं मंगळसूत्र, जे की हे नऊवार साडीवरती वेअर केलं होतं मी, खूप छान वाटतं. आणि हे ब्लॅक कलरचे मणी आहेत ना, आता जवळपास यांचा थोडा थोडासा असा कलर गेलाय, कारण की याला भरपूर दिवस झालेत, 5 वर्ष झाले असेल या मंगळसूत्राला माझ्याकडे, खूप दिवस झालेत. त्यानंतर ना जे हे आहे हे मंगळसूत्र, हे मी तुम्हाला मी मम्मीकडे गेले होते तेव्हा याचं प्रमोशन केलं होतं. खूप सुंदर आहे मंगळसूत्र, मॅटमध्ये आणि याचा कलर पण जात नाही बरं का, मस्त वाटतं. इथं जे आहेत ना ते कलरचे मणी आहेत, इथे तुम्हाला पाहिजे तसे तुम्हाला भेटेल पण. आणि आता खूप ट्रेंडमध्ये असतात असे मंगळसूत्र, छान वाटतात. त्याचबरोबर हे याचा थोडासा कलर गेलाय, म्हणजे इथे बघताय ना तुम्ही, याचा कलर गेलाय, कारण मी खूप वेळेस वापरलेलं आहे त्यामुळं. आता हे पण खूप दिवसाचं आहे, हे मी आता काही यूज करत नाही, कारण ते पहिलं तसे मंगळसूत्र छान वाटत होते, पण आता ते मंगळसूत्राचा ट्रेंड गेलाय. मग ते एकदा ट्रेंड गेला ना की नवीन नवीन अशा वस्तू घ्याव्याशा वाटतात, जुन्या वस्तू वापरू वाटत नाही असं होतं. त्याचबरोबर हे एक मंगळसूत्र आहे. आता हे रील्स वगैरे असतात ना, रील्समध्ये कसेही तुम्ही कशीही ज्वेलरी वेअर जरी केली ना तरी पण ती छान वाटते, पण ती रिअलमध्ये वाटत नाही. आता हे जे मंगळसूत्र आहे ते रिअलमध्ये एवढे छान वाटत नाही, तसे त्याला असे कलर वगैरे खूप छान आहे त्याचा, बट नाही दिसत एवढं व्यवस्थित. पण रील्स वगैरे शूट करायचं असेल ना तर मग छान वाटतं. 1 2 3 4 5 6 7 8, 8 मंगळसूत्र आहेत माझ्याकडे. आता हे बघूया, हे 1 ग्रॅममध्ये जे की मला SPN jewellers यांच्याकडनं भेटलं होतं. याची पण क्वालिटी एक नंबर क्वालिटी याची खूप सुंदर आहे, घातल्यावरती पण खूप सुंदर असा लुक येतो. याच्यामध्ये पण असे कलर्सचे मणी आहेत. त्याचबरोबर हे वाला मंगळसूत्र, आता हे जे सगळे मंगळसूत्र आहेत तुम्ही ते रील्समध्ये पाहिले असतील, मी खूपदा वेअर केलेले आहेत. ह्याची जी पट्टी आहे ना तर ही सोन्याच्या मंगळसूत्रा टाईपमध्येच पट्टी आहे ही वाली, खूप सुंदर वाटते. आणि हे जे आहेत ना याला तर पूर्ण मोती आहेत. आता हे पेंडल व्यवस्थित ठेवलं नाहीये सो त्यामुळे, पण हे पूर्ण असं मोत्याचं पेंडल आहे, खूप छान वाटतं.
त्याचबरोबर हे आहे, हे मी काय कधी वेअर नाही केलं, म्हणजे एकदा दोनदा केलं होतं, पण ते जास्त अशा काठपदरच्या ज्या साड्या असतात ना, तर त्यावरती मग ते मंगळसूत्र छान वाटतात, नाहीतर अदरवाईज साड्यांवरती नाही चांगले वाटत, कारण की ते खूप असं चार पदरी आहे ना, त्यामुळे ते एवढं भारी लुक असं येत नाही. पण असं कधीतरी काठपदरच्या ज्या साड्या असतात ना, त्यावरती मग ते छान वाटतं. तर एवढं माझ्याकडे असं मंगळसूत्राचं कलेक्शन आहे. त्याचबरोबर इयरिंग्ज आहेत ह्या, तर ह्या काय मी आता जास्त दाखवत नाही. हे जे काही आहेत ना, तर त्या आपल्या ज्वेलरीवरचे काही मंगळसूत्रावरचे असे आहेत म्हणजे इयरिंग्स. तर हे पाहू शकता तुम्ही, भरपूर असे आहेत. ते मी एका असे सेपरेट बॉक्समध्ये ठेवते, म्हणजे ते लवकर शोधतात. त्याचबरोबर हे नथचं कलेक्शन 1, 2, 3, ज्या की तुम्ही रील्समध्ये बघितलेल्याच आहेत नथ, ह्या एवढ्या अशा नथ आहेत माझ्याकडे. यातल्या मी काही यूज केलेल्या आहेत, काही नाही केल्या अजून, जशा आहेत तशाच ठेवलेल्या आहेत, कारण की सहजासहजी जास्त काय आपला यूज होत. बरोबर मंगळसूत्रासोबत ना हे जे बाकीची मोत्याची ज्वेलरी आहे ना, तर ती पाहूयात. इथे हे जे पाहताय ना चोकर, हे पण तुम्ही बघितलं असेल, मी वटपौर्णिमेला वेअर केलं होतं, त्यावरती हा सेट आहे. खूप सुंदर वाटतं, याच्यावरती इयरिंग्स पण आहेत. त्याच नंतर ना हा एक आहे सेट, आता हा मी जास्त काही यूज करत नाही. त्याचबरोबर हे एक आहे आणि हे चोकर खूप छान वाटतं बरं का वेअर केल्यावरती, त्याची डिझाईन वगैरे खूप सुंदर आहे आणि वेअर केल्यावरती पण खूप छान दिसतं. मी लग्नामध्ये वेअर केला होता, तुम्ही फोटोज व्हिडिओज पाहिलेच असतील. आणि त्याचबरोबर मग हे एक आहे, हे नऊवार साडी वगैरे असेल ना, तर आता हे पदर थोडेसे व्यवस्थित करावे लागतील, बट मी आहे तसं तुम्हाला दाखवतीये. तर असं आहे माझ्याकडे ज्वेलरी. त्याचबरोबर भरपूर जणींच्या कमेंट्स होत्या की तुझं गोल्डचं कलेक्शन दाखव, तर गोल्डचं कलेक्शन दाखवण्यासारखं असं माझ्याकडे काहीच गोल्ड नाही आहे, जेवढं आहे तेवढंच मी तुम्हाला आता दाखवतीये. हे पाहू शकता तुम्ही, इथे माझ्याकडे फक्त एवढेच हे छोटेसे इयरिंग्स आहेत आणि ही नथ आहे. ही नथ मला माझ्या आजीने शौर्याच्या वेळी 7व्या महिन्यामध्ये केली होती. आणि त्याचबरोबर हे जे इयरिंग्स आहेत ना, सो हे मी माझ्या यूट्यूब पेमेंटमधून केले होते. आणि जी काही माझी दुसरी गोल्डची ज्वेलरी होती ना, म्हणजे बाकीचे दुसरे इयरिंग्स प्लस मंगळसूत्र वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मी मोडल्या होत्या, कारण की यांचं ऑपरेशन करायचं होतं पायाचं. सो त्यावेळी ना मी सगळे काही माझं गोल्ड होतं ना, ते सगळं त्यावेळी मोडलेलं आहे. त्यामुळं मग असं माझ्याकडे गोल्ड वगैरे काही नव्हतं आणि त्यामुळं मी असं कलेक्शन पण घेऊन आले नाही. बट ठीक आहे, माझ्याकडे जे एवढं कलेक्शन आहे, दुसरं काही कलेक्शन होतं ते शेअर केलं तुमच्यासोबत आणि छोटं मोठं जे गोल्ड होतं ते सुद्धा तुमच्यासोबत मी आता शेअर केलं. एवढे आहेत माझ्याकडे ज्वेलरीचं कलेक्शन. बाकीचे जे मेकअपच्या वस्तू त्या काय मी दाखवल्या नाही, फक्त जे ज्वेलरीचं कलेक्शन आहे सो तेच मी तुमच्यासोबत आता शेअर केलं आहे. आणि कसं वाटलं ना माझं ज्वेलरी? तर एवढी काही नाही माझ्याकडे, मंगळसूत्रात खूप आहेत, कारण मंगळसूत्राचा कसा यूज होतो तसे बाकीची जी ज्वेलरी असतील त्याचा एवढा यूज होत नाही, त्यामुळे मी बाकीच्या काही गोष्टी जास्त असतील तर मी त्या घेत नाही. सो ठीक आहे, ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते. माझी प्रेग्नेन्सीची स्टोरी कशी वाटली, त्याचबरोबर माझी ज्वेलरी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करा. आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप खूप सारे आशीर्वाद द्या. इथून पुढचे कुठले ब्लॉग्स बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करा. आणि जसं आत्ताच्या ब्लॉगला खूप सारं प्रेम देत आहे तसंच ह्या ब्लॉगला सुद्धा खूप सारं प्रेम द्या. ठीक आहे, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. याचा जो पुढचा ब्लॉग असेल तो कदाचित शॉपिंगचा असेल, म्हणजे कदाचित, कारण की मी ॲक्च्युली सांगू शकत नाही ब्लॉग कुठला येईल, बट शॉपिंगला जायचं आहे, जे की मॅटर्निटी शूटची शॉपिंग असेल, सो तिकडे जायचं आहे. मग एखाद्या वेळेस तो ब्लॉग येईल किंवा त्याआधी दुसरा जरी आला तरी असू द्या. ठीक आहे, ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते. बाय.